गृहिणींचं बजेट बिघडलंय, भाज्या महाग घ्यायला लागताय, काय बजेट बिघडलंय हे जाणून घेतलंय आमचे रिपोर्टर शाल्मली रेडकरने.
शेतकरी संपावर गेल्यामुळे आता हळूहळू भाज्यांचे भाव देखील वाढायला लागलेत आणि त्यामुळे एकूणच गृहिणींचं घर खर्चाचं गणित गडगडतंय. भाजी मंडईत भाजी घ्यायला आलेल्या ह्या गृहिणींनाच आपण विचारूया की नेमका ह्या शेतकरी संपाचा फटका त्यांना कसा बसतोय आणि या संपाविषयी त्यांना कसं वाटतंय. काकू, मला सांगा, शेतकरी संपावर गेलेत, ह्या एकूणच संपाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ते संपावर गेले बरोबर आहे, ते जाणपुसर केलेलं आहे. काय जाणपुसर केलेलं आहे काय बा भाज्यांच्या भाव वाढायचे इथं, म्हणून त्या लोकांनी केलं. त्यांचं शेतकरीवाल्याचं काय आहे, कर्ज माफ करा, दुसरं काही नाही आहे, कर्ज माफ करा. त्या देशाला कर्ज माफ होतं तर ह्या देशाला पण कर्ज माफ करा MAHARASHTRAमध्ये. त्यामुळं त्या शेतकऱ्यांनी असं केलं आयडिया, दुसरं काही नाही केलं.
अगदी खरं आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायला पाहिजे, पण एकूणच भाज्यांचे भाव वाढले, तुमचं गणित गडगडलंय का?
हो, आज मी आता टोमॅटो घेतले. मी एरवी टोमॅटो घेते अडीच किलो प पन्नास रुपये. आज मला पडलेत पन्नास रुपये किलो, एक एक किलो. पण आज कसं मला घ्यायलाच पाहिजे, कारण आज माझ्याकडे असे पाहुणे आहेत, ऑलरेडी मी फिक्स केलेलं आहे, गेस्ट येणार आहेत, त्यामुळे मला आज कांदे आणि सगळे हे घ्यायलाच पाहिजे. नक्कीच मला माझ्या हिशोबात आज फरक पडलेला आहे. आज मी हजार रुपये आणलेले आहेत, पण आता ते मला पुरणार नाही आहेत भाज्यांना.
भाव तर फारच गडगडलेले आहेत एकदम आणि त्याचा फटका सगळ्या जनसामान्यांना पडलेला आहे, सगळ्यांना विचार पडलेला आहे, कारण रोजच्या आहारात हेच आपलं अन्न असतं खाण्याचं आणि अशा ह्याच्यात हा फटका नक्कीच बसला आहे आणि त्याची झळ सगळ्यांनाच पोचत आहे.
अगदी खरं, त्याची झळ सगळ्यांना पोचते. हा संप अजूनही अनेक दिवस सुरू राहणारच आहे, तर गृहिणी म्हणून तुमचं आता पुढचं नियोजन कसं असणार आहे?
आम्ही थोडं मग कडधान्य वापरणार आणि vegetables will alternate and use, like दुसरं का हे नाही ना, अल्टरनेटिव्ह नाही आपल्याकडे. कधी कडधान्य कधी भाजी असं करून आम्ही मॅनेज करणार.
गृहिणी म्हणून त्यांनी त्यांचं त्यांचं देखील नियोजन करायला आता सुरुवात केलेली आहे. मुंबईहून VIDEO जर्नलिस्ट राहुल जाधवसह शाल्मली रेडकर, MAHARASHTRA one.